ह्या ज्या गाड्या ज्या आहेत, ज्या शहरात दाखल झाल्या आहेत, त्या हेवी व्हेकल आहेत आणि ह्या हेवी व्हेकल ह्या ॲक्च्युली महापालिका ज्युरिडिक्शन जिथे सुरू होते तिथे हे थांबवले जातात. पण या इथे काही जी लोक आहेत त्याच्यामध्ये पैसे घेतात, त्याच्यामुळे ह्या ज्या गाड्या आहेत ना, ह्या ज्या हेवी व्हेकल गाड्या ज्या आता बंद व्हायला पाहिजे होत्या त्या बंद होत नाहीत आणि म्हणून हे सगळं सुरू आहे. आपण बघू शकता, हे बघा, हे बघा, ह्या सगळ्या अवजड वाहनं जी असतात ही यांची जी परवानगी असते ही सकाळी 7 पर्यंतच असते. हे बघा, हे बघा, हे सगळे आता शहरात दाखल झालेले आहेत आणि त्याच्यामुळेच हा सगळा प्रॉब्लेम इथे आहे. हे बघा तुम्ही काय कशा पद्धतीने एवढी ट्रॅफिक आहे, हे बघा, बघा. सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि हा अंजूर फाट्याचा चौक आहे. जवळपास 1.5 तास झालेले या चौकामध्ये इतका ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे आणि एकही पोलीस कर्मचारी नाही आहे. दोन मला तिथे दिसत आहेत, पण ते त्यांच्या मोबाईलवर व्यस्त आहेत आणि एक पोलीस कर्मचारी जो आहे ते वायरलेसवर चर्चा करतायत. अत्यंत असा खूप जबरदस्त प्रॉब्लेम आहे हा भिवंडीमध्ये वाहतूक कोंडीचा. तुम्ही बघू शकता काय काय परिस्थिती आहे.